राम नामाचा महिमा, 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 राम नामाचा महिमा. सूर्यदास म्हणे नामा हृदया सा नि द नि नि द प द प ग प द नि सा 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 नि द नि नि द प ग प द प द नि सा ग प द नि सा नि द नि सा सा प द नि सा नि द नि सा सा ग प द नि सा नि द नि सा. सूर्यदास म्हणे नामा घेई अंती निजधामा, घेई अंती निजधामा, घेई अंती निजधामा, राम नामाचा महिमा, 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 राम नामाचा महिमा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
हॅलो, सुंदर असं सादरीकरण या मंडळाने केलेलं आहे. या मंडळाचे स्वागत लडकेताई यांना विनंती करतो की ते या मंडळाचे स्वागत करेल. या मंडळाला देवीदासजी काडे यांच्याकडून दोनशे रुपये, शंकरजी सोनेकर यांच्याकडून शंभर रुपयाचा पारितोषिक मिळाले आहे, ते मंडळाने स्वीकारावे. यानंतर राष्ट्रसंत भजन मंडळ जनुना वासिम, राष्ट्रसंत भजन मंडळ जनुना वासिम यांनी मंचावर विराजमान व्हावे. तसेच या मंड या मंडळात राम.